प्राईड ऑफ इंडिया या झाडाला जारूल, ताम्हण आणि मोठा बोंडारा अशी नावे आहेत. जारूल हे महाराष्ट्राचं राज्यफूल आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला या झाडाला फुले यायला लागतात, ती थेट जूनपर्यंत सुरू असतात. जारूलला सुंदर गुलाबी जांभळ्या रंगाची फुले येतात. त्याच्या पाकळ्या या क्रेप पेपरसारख्या दिसत असल्यामुळे त्याला क्रेप मार्टिल असंही म्हणतात. चैत्र महिन्यात झाडाला नवीन पालवी येते आणि लगेचच फुलोरा पण येतो. शहरात परदेशी झाडं लावण्यापेक्षा अशी अस्सल भारतीय झाडं लावायला हवी. जारूलच्या पानांचा उपयोग लोक ब्लड शुगर लेवल कंट्रोल करायला करतात. शिवाय फिलिपिन्समध्ये या पानांचा चहा देखील बनवतात. जारूलचं प्रपोगेशन तुम्ही बीपासून करू शकता. फार लवकर वाढणारं हे झाड आहे. मूळचे हे भारतीय फूल आता अमेरिकेतही पोचले आहे. याच्या सुंदर फुलांमुळे लोक आपल्या बगीचामध्ये हे नक्की लावतात. महाराष्ट्राच्या स्टेट सिम्बॉलचं हे मी काढलेलं एक चित्र. शेकरू, आम्रवृक्ष, हरोळी, ताम्हण आणि ब्लू मॉर्मॉन हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे सिम्बॉल्स आहेत. या झाडाला नियमित पाणी मिळालं तर याला वर्षातनं 2 वेळाही फुलोरा येतो. एप्रिल महिन्यात जारूलची फळं अशी वाळतात. त्यात अगदी कागदासारख्या बिया असतात. त्या लावून तुम्ही नवीन रोपं तयार करू शकता.